News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
चौकाचं नाव बदलणार! संग्राम जगताप म्हणाले, स्मारक उभारून राजकारण करणाऱ्यांना उत्तर देऊ. अहिल्यानगरच्या राजकीय वातावरणात आज एक वेगळंच वादळ उठलं. कारण मातंग समाजाच्या शेकडो बांधवांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे थेट निवेदन देत लहुजी वस्ताद साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची मागणी केली. निवेदन स्वीकारताना जगताप यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि समाजबांधवांचा उत्साह या दोन्हींच्या संगमाने चौकाचं वातावरण भारावून गेलं. या क्षणी जगताप यांनी जणू ठाम इशाराच दिला, महापुरुषांच्या नावावर निवडणुकीत राजकारण करणाऱ्यांना उत्तर आम्ही स्मारक उभारून देऊ. हे स्मारक कोणत्याही पक्षासाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी असेल. या एका वाक्यानेच उपस्थितांचा टाळ्यांचा कडकडाट झाला. यावेळी अप्पू हत्ती चौकाचे नामकरण करून त्याला लहुजी वस्ताद चौक म्हणून विकसित करण्याची घोषणा करण्यात आली. हे केवळ चौकाचं नामकरण नाही, तर इतिहासाची नव्याने लिहिली जाणारी ओळख आहे, असं म्हणत जगतापांनी या स्मारकासाठी ठोस पावलं उचलली जातील याची ग्वाही दिली. नगरच्या गल्लीबोळांमध्ये आता चर्चा सुरू झाली आहे, लहुजी आणि अण्णाभाऊंच्या स्मारकामुळे समाजात नवा आत्मसन्मान जागा होणार का, की यावरून नव्या राजकीय लढाया पेटणार? पुढील काही दिवसात हे नक्कीच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
आपल्या अहिल्यानगर शहरातील सर्व आपला आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वरती एक अतिशय श्रद्धा आणि आस्था असणारा संपूर्ण आपला समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्या सर्वांची मागणी एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रकारे वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे पूर्णकृती पुतळे हे स्मारकाच्या रूपानं आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये कुठेतरी विराजमान झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली एक साधक बाधक चर्चा देखील आपली आज या निमित्ताने झालेली आहे. आणि आपण सर्वजण एकमताने आज या चर्चेमधून मान्यता देखील दिली की आपल्याला स्मारकाच्या रूपानं आपल्याला ह्या संपूर्ण विषयाला सामोरं जायचं आणि लवकरात लवकर म्हणजे वर्षभराच्या आतमध्ये आपल्या सर्वांचा मानस आहे की हे दोन्ही पुतळे ताट मानानं या अहिल्या नगरीमध्ये स्थापन झाले पाहिजे, विराजमान झाले पाहिजे, असा आपण सर्वांनी आज एक संकल्प आणि प्रयत्न देखील केला आहे की पुतळ्यांना कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण, कारण भावना माझ्याही असतात, इथं झाला पाहिजे तिथं झाला पाहिजे, पण शेवटी त्याला आपल्याला काही चौकट ज्या मागच्या काही वर्षांमध्ये दहा पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेला काही पुतळ्यांवरनं सातत्यानं काही घटना घडल्या, त्याच्यानंतर काही शासनाने, केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या त्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्या संपूर्ण परवानगी, कारण कुठेही बाधा आली नाही पाहिजे. कारण एखादा कागद जर अडकला तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही परवानगीला अडचण येता कामा नये, याची देखील आपल्याला जबाबदारी, खबरदारी प्रत्येकाला घ्यावा लागणार आहे. कारण हा पुतळा फक्त तुम्ही समाज म्हणून नाही, हे लोक कोण होते तर जसं तुम्ही आता सांगितलं रशियामध्ये त्यांनी शिवाजी महाराज सांगितले. कुणी सांगितलं? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी. रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी सांगण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊंनी केलेलं आहे. म्हणजे हे कुठल्या समाजाचे नव्हते, या भारतभूमीचे होते. आणि उद्या जो अखंड भारत होईल त्या अखंड भारतात सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच राहणार आहे. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचंय, ते पावलं टाकायचे. त्यामुळे आपल्या कमिटीला या ठिकाणी माझी विनंती राहील, पूर्वी आम्ही बऱ्याच वर्ष वर्ष झाला असेल याच्यामध्ये अंकुशराव असतील किंवा विजूभाऊ असतील, या दोघांची सुनील भाऊ आमची जवळपास सात आठ वेळा चर्चा झाली, दहा वेळा चर्चा झाली पुतळा कसा करायचा. आणि तिथं सांगितलं मी की एक तारखेला तुझी घोषणा केली की लवकरच आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा देखील पुतळा रामभाऊ आपल्याला तो उभा करायचा आणि पूर्णकृती पुतळा उभा करायचा, ही घोषणा आपण केलेली आहे. पण त्या कृतीप्रमाणे आपल्याला पुढे जायचंय, काम करायचंय आणि निश्चित रूपानं ज्यावेळेस पुतळा निर्माण करू तर त्यावेळेला मला असं अशा पद्धतीने वाटलं पाहिजे की महाराष्ट्राचे लोक तिथं पाहायला आले पाहिजेत. की पुतळा सुद्धा असं स्मारक असं असलं पाहिजे की महाराष्ट्राचे लोक तिथं पाह-, पाहायला आले पाहिजेत. आणि एक त्याच्यातनं मिळतं काय, एक सम या शहराचा वैभव वाढत असतो. महापुरुषांनी स्वतः जीवन समर्पित करून घर पाहिलं नाही, मागं पाहिलं नाही, पुढं कोण येणार का नाही पाहिलं नाही, पण सातत्य ठेवून समाजामध्ये प्रबोधनाचं काम केलं. तशाच प्रकारे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या भाषा असतात समजून सांगायच्या, तसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील शेवटच्या एखाद्या गाव खेड्यापर्यंत गेले, शहरांपर्यंत गेले, वाडी वस्तीपर्यंत गेले आणि शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं आणि त्याच्यातनं आज समाज घडत गेला. आणि म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की ह्या लोकांचे स्मरण हे आपण सातत्य ठेवलं पाहिजे आणि त्यांच्या स्मरणाच्या माध्यमातून हा बदलता भारत देश जो आपल्याला घडवायचा आहे तर तो निश्चित अखंड भारतापर्यंत आपल्याला नेण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. त्यामुळं एक चांगलं स्मारक आपण तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून आपण निर्माण करू. तर याच्यामध्ये आता हळूहळू तुम्ही सगळेजण पुढाकार घ्या आणि जसं डिझाईन होईल, कारण आता मी लगेचच काही चार दोन जागा आपण त्याच्यामध्ये उद्या परवा मी तुमच्या कमिटीला दाखवायला लावतो, तुम्ही पहा सगळेजण, आपण आर्किटेक्ट बोलू, कुठल्या जागेवर काय होईल, कसा दिसेल हे तुम्हाला दाखवू, तुम्ही ते फायनल करा आणि एक चांगल्या प्रकारे म्हणजे भारत देशात कुठं नसला पाहिजे अशा प्रकारचं एक स्मारक निर्माण करण्याचा प्रयत्न एवढी खात्री विश्वास आपल्याला व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी जो वेळ काढला, आपण सर्वजण एक राहून या अहिल्यानगरीचं नाव महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करूयात, अशी एक खात्री आपला विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय लहुजी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.